नमस्कार, Pratiksha Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्याबरोबर कुठलीही रेसिपी शेअर करणार नाहीये, तर एक आनंदाची बातमी मला तुम्हाला सांगायची आहे की आपल्या चॅनलवरती एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले एकोणतीस ऑगस्टलाच. खरं तर हा व्हिडिओ यायला फार उशीर झाला आणि ही मोमेंट माझ्यासाठी फार मेमोरेबल ठरली आहे, कारण त्या दिवशी माझ्या छोट्या लेकीचा बर्थडे सुद्धा होता. तर हे कदाचित तुमच्या सपोर्टशिवाय म्हणजे सबस्क्रायबर आणि व्ह्युअरच्या सपोर्टशिवाय शक्य नव्हतं. असंच तुमचं प्रेम मला भरभरून असू द्या आणि सपोर्ट सुद्धा असू द्या, जेणेकरून आणखी मोठा पुढचा पल्ला मला गाठता येईल. खरं तर ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे आणि माइलस्टोन सुद्धा होतं माझ्यासाठी. माझी एक सबस्क्रायबर आहे जी प्रत्येक व्हिडिओ खाली गेले तीन ते चार वर्ष कमेंट करते, तर करिश्मा पटेल तिचं नाव आहे. मी तिला ओळखत नाही, ती माझी रिलेटिव्ह आहे का फ्रेंड आहे हे सुद्धा मला माहित नाही, पण या व्हिडिओ खाली कमेंट करून तुझी ओळख नक्की मला सांग आणि thank you तुझ्या सपोर्टसाठी. तिने कुठलाच माझा व्हिडिओ मिस केला नाहीये. ती लगातार जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड केले तेव्हा तिने प्रत्येक व्हिडिओ खाली माझ्या कमेंट केलेली आहे. तुझ्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर हे आहे ते एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दलचं गिफ्ट. हे खूप मोठं गिफ्ट आहे माझ्यासाठी युट्यूबकडनं. लकीली मी म्हणेल याची साईज दोन हजार पंचवीस पासून छोटी झाली आहे, पहिली मोठी होती, पण हरकत नाही, ठीक आहे. यावरती माझ्या चॅनलचं नाव आहे ब्रॅकेटमध्ये आणि माझं संपूर्ण नाव मी टाकलेलं आहे प्रतीक्षा दीपक गायकवाड. तर असंच तुमचं प्रेम भरभरून असू द्या आणि माझ्या रेसिपीजला लाईक करा, शेअर करा. तर पुढचे आता इथून पुढे मी दिवाळी फराळाच्या रेसिपीज अपलोड करणार आहे, तर मला कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला कुठली फराळाची रेसिपी बघायला आवडेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये रेसिपीच्या. धन्यवाद.